जय शिवराय मित्रांनो, आज कातरखटाव इथे कात्रेश्वर केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या कात्रेश्वर केसरी मैदानामध्ये अनेक रती मारती आल्या आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार ते आता आपण पाहूया. सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनमधून साखरवाडीचा बावऱ्या आणि येडा लक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचमधून आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आणि जुळ्याबाई आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक दोनमधून उंबरगावकरांचा रायफल आणि घरणीकीचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक आठमधून अपशिंगे मिलिटरी यांचा चित्र्या आणि पृथ्वीदादा कुटवाड यांचा किसना आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सातमधून बबलू ड्रायव्हर यांचा राजा आणि रहमान आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक आठमधून विठ्ठल नाना बुतकर यांचा भुंगा आणि नातेपुतेकरांचा घुंगरू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.